करला आणि ज्या त्या देशाची ज्यांनी राज्यघटना लिहिली ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपतींचं कार्य ज्यांनी चौपट केलं ते छत्रपती संभाजी महाराज, महात्मा फुले, माता सावित्री, माता जिजाऊ, माता रमाई आणि ज्यांच्यामुळे आज मी बोलायला उभा राहिलो ते माझा आराध्य दैवत सन्माननीय डॉक्टर प्राध्यापक मच्छिंद्र सकटे साहेब यांच्या क्रांतिकारी विचारांना माझं प्रथम तर त्रिवार अभिवादन. सर, मग असे आल्यानंतर आम्हाला आम्ही पहिलं वाटतं आम्हीच सुरुवातीला इथं आलो एक कार्यकर्ते म्हणून, आणि दादांच्याकडून आम्हाला असं समजलं की सकटे साहेब पंचवीस वर्षानंतर इथे येत आहेत. खरं तर पंचवीस वर्षानंतर येते त्याचा अर्थ असा होत नाही की आम्ही बऱ्याच दिवसांना आलो. त्याचा त्याचा दुसरा अर्थ असा होता की सकटे साहेबांच्या आम्ही संपर्कात होतो, फक्त प्रवाह इथं इथंपर्यंत आला नाही. आणि तो प्रवाह पंचवीस वर्षानंतर का असेना, तुम्ही पुन्हा एकदा ती प्रज्वलित केलेली ज्योत आहे ती इथून पुढे अशीच तेवत राहावी अशा पद्धतीने मी पहिल्यांदा तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो. आणि दलित महासंघ ही परिवर्तनवादी संघटना आहे. गेली चौतीस पस्तीस वर्ष झालं सन्माननीय प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्र सकटे साहेब आपल्या गोरगरिबांच्या बहुजनांच्या न्याय हक्काचा लढा उभारतायत. आणि हे चित्र ज्यावेळी महाराष्ट्राच्या समोर आलं त्यावेळेस अनेक संघर्षांना तोंड देत सकटे साहेब इथपर्यंत आलेले आहेत. खरं तर त्यांचा राजकीय प्रवास असेल, सामाजिक प्रवास असेल, गेल्या अनेक वर्षापासून आम्ही बघतोय. आम्हाला एका ठिकाणी असं वाटतं की डॉक्टर मच्छिंद्र सकटे साहेब हे मातंग समाजाला लागलेले योगदान नव्हे तर खूप मोठं वरदान आहे. आणि ते जर नसते तर मला वाटतंय मातंग समाजाची अवस्था खूप बिकट असते. खूप मोठा संघर्ष करावा लागलाय मित्रांनो. दलित महासंघाची स्थापना झाल्यापासून आज अखेरच्या या पर्वामध्ये डॉक्टर मच्छिंद्र सकटे साहेबांनी इतका मोठा लढा दिला की ऑस्ट्रेलियासारख्या देशात जाऊन मातंग समाजाची परिषद घेणारा महाराष्ट्रातला नव्हे भारतातला पहिला माणूस आहे. ही लय मोठी गोष्ट आहे मित्रांनो. एक गोष्ट सांगायला आवडेल, राज्यमंत्री पदाचा दर्जा घेणारा मातंग समाजातला एवढा जबरदस्त माणूस की हजारो लोकांना त्या प्रक्रियेतून, योजनेतून गोरगरिबांच्या कष्टाला, न्याय हक्काला, त्यांना काम देण्याला सक्षम असं नेतृत्व करणारा आहे महाराष्ट्रातला खूप मोठा प्रभावंत साहित्यिक, खूप मोठा प्रवक्ता, खूप मोठा नेता म्हणून सकटे साहेबांच्याकडे बघितलं जातं. मित्रांनो, हे काम करत असताना चळवळीमध्ये मगाशी सांगितलं की दलित चळवळी जर नसत्या तर तुमच्या आमच्या अवस्था त्या पारतंत्र्यातल्या काळासारखीच असती. आणि सन्माननीय प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्र सकटे साहेबांचं नेतृत्व या बहुजन चळवळीला लागल्यामुळं आपल्याला संघर्ष करण्याची धमक या ठिकाणी निर्माण झाली. खरं तर बाबासाहेबांचा फोटो पुजला, परवा जयंती झाली. मित्रांनो, एक गोष्ट बाबासाहेबांच्या बद्दल सांगतो आणि थांबतो. बाबासाहेब एका ठिकाणी सांगतात की आपल्याला शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा.
मगाशी जिथं बघा शंकरदादाने मगाशी विषय मांडला की आपल्यात ते एक मग महिलांचा बोर्ड लावलाय एमपीएससी ओपीएससी मध्ये त्या कुठेतरी एका खात्यात वर्गात काम करत आहेत. आपल्यातल्या मातंग समाजातल्या मुलांनी मुलींनी एमपीएससी ओपीएससीचा अभ्यास करून चांगल्या ठिकाणी पादाक्रांत व्हावं, चांगल्या ठिकाणी आपलं वर्चस्व निर्माण करावं, अशा पद्धतीत बाबासाहेब आपल्याला शिकायला सांगतात. मित्रांनो, संघटित एवढ्यासाठी व्हायचं असतं की आपल्यावरती होणारा अन्याय अत्याचार जर मिटवायचा असेल तर संघर्ष करण्यासाठी चळवळ लागते, एक बॅनर लागतं, एक माध्यम लागतं आणि ते माध्यम म्हणजे दलित महासंघ आहे. आणि बाबासाहेब तिसऱ्या टप्प्यात सांगतात संघर्ष करा. संघर्ष करा म्हणजे कुणाच्या घरात दमदाटी करणं, मारामारी करणं हा संघर्ष नाही. अण्णाभाऊ एका ठिकाणी सांगतात की आपल्याला विचारांची लढाई लढायची आहे आणि आपल्याला विचारांची लढाई लढण्यासाठीच संघर्ष करावा लागणार आहे. आणि तो संघर्ष दलित महासंघाच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षे या महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण महाराष्ट्राच्या बाहेर आणि तीन राज्यामध्ये काम चालू आहे. आणि या माध्यमातून सकटे साहेब गोरगरिबांना त्यांच्या न्यायाचा हक्का लढा लढा उभा करत आहेत. आणि या लढ्यामध्ये तुम्ही सर्व सकटे परिवार या ठिकाणी मला समजलं की अकराच कुटुंब आहेत आणि ही अकरा कुटुंब मला वाटतंय सकटेच नाव असल्यामुळं खूप चांगला योगायोग आलाय. भले पंचवीस वर्षानंतर का असेना, इथून पुढच्या पर्वामध्ये सन्माननीय प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्र सकटे साहेबांच्या पाठीशी आपण खंबीरपणाने उभा राहून एक इथून पुढच्या काळात सामाजिक चळवळीमध्ये आपण एक योगदान द्यावं अशा पद्धतीने मी आव्हान आपल्यासमोर ठेवतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.